दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास शिरपूर चोपडा रस्त्यावरील सावेर फाट्यावर एक माल वाहतूक ट्रक अनिर्धारित खोदलेल्या चारीत उतरल्याने अपघात झाला. या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेनंतर तात्काळ स्थानिक पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेतली. ट्रक चालक सुदैवाने यांना घटनेत काहीही गंभीर दुखापत झाली नाही. घटनास्थळी जेसीबी मशीनच्या सहाय्याने काम सुरू करून ट्रक बाहेर काढण्यात आला. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार चोपडा फाट्याकडून एम पी शून्य सहा एच सी नव्याण्णव पस्तीस क्रमांकाचा मालवाहक ट्रक जळगावकडे जात असताना पाऊस सुरू असल्याने चालकाचं नियंत्रण सुटल्याने शिरपूर तालुक्यातील सावेर फाट्याजवळ घसरला आहे. मात्र वेळीच चालकाला ट्रकवर नियंत्रण मिळविण्यात यश आल्याने मोठा अपघात टळला. मात्र तोपर्यंत ट्रक चारीत उतरला. या अपघातात सुदैवाने चालकास कोणतीही जीवितहानी झाली नाही. सदर मालवाहू ट्रक जेसीबीच्या सहाय्याने बाहेर काढण्यात यश आलंय. सदर रस्त्यालगत एअरटेल कंपनीच्या ऑप्टिकल फायबर केबल टाकल्याने ठेकेदाराकडून कोणतीही उपाययोजना करण्यात आली नसल्याने असे अपघात टाळण्यासाठी रस्त्यावर योग्य सुरक्षा चिन्हे आणि सिग्नल्स लावण्यात यावेत. प्रशासनाने ही सूचना गंभीरतेने घेऊन पुढील काळात योग्य ती कारवाई करावी अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.
आज रोजी आष्टी फाट्याजवळ जे एअरटेल कंपनीने चारी खोदलेली ती लोकांच्या जीवाशी खेळताना दिसते. कारण आपण पाहू शकता साईडला एक मोठा पूल आहे आणि रोडापासून नॅशनल हायवे अंकलेश्वर टू बुऱ्हाणपूर या नॅशनल हायवेला लागून नॅशनल हायवेने सुद्धा या लोकांकडे दुर्लक्ष केलेलं आहे. कारण जर पाहता नियम असा आहे नॅशनल हायवेचा, रोडापासून कमीत कमी पंधरा फुटावर कुठलीही एखादी कंपनी असेल किंवा प्रायव्हेट महावितरणसारख्या कंपनीला सुद्धा ते रोडापासून पंधरा ते वीस फुटानंतरच पोल लाव गाडण्याची परवानगी देत असतात. परंतु त्यांनी आपण पाहत असाल की गेल्या या महिन्याभरापासून एअरटेल कंपनीने त्यांच्या पद्धतीने काम सुरू केलं आहे. रोडाला लागून ते चारी खोदून एअरटेल कंपनीची वायर टाकतायत. तर नॅशनल कंपनीचं आणि एअरटेल कंपनीचं काहीतरी साटलोटं याच्यात दिसून येईल. आणि नुकतंच गेल्या पंधरा दिवसापासून जी त्यांनी या असली लगत गावालगत जे काम केलेलं आहे ते काम अक्षर निस निकृष्ट दर्जाचं काम पाहण्यास मिळतं आहे. कारण आज पावसात ही पूर्ण चारी वाहून गेलेली आहे आणि रात्री अपरात्री जर बायचान्स एखाद्या गाडीवाल्याने बाईकवाल्याला जर कट मारला तो या चारीत पडून त्याचा प्राण जाऊ शकतो, अशी एवढी मोठी चारी आहे. म्हणून तात्काळ या एअरटेल कंपनीवर कार्यवाही व्हावी आणि नॅशनल हायवेवर सुद्धा कारवाई व्हावी म्हणून आम्ही असली ग्रामस्थ असं महाराष्ट्र शासनास विनंती करतो की त्यांच्यावर तात्काळ कार्यवाही करण्यात यावी.